महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि निराधार ज्येष्ठांना वार्धक्यात सन्मानाने जगता यावे यासाठी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना राबवण्यात येत आहे. एक जानेवारी एक जानेवारी दोन हजारपासून सुरू असलेली ही योजना पात्र वृद्धांना दरमहा रुपये दीड हजार इतके अर्थसहाय्य थेट बँक खात्यात मिळून जाते. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील नाव असलेले किंवा वार्षिक उत्पन्न एकवीस हजारापेक्षा कमी असलेले नागरिक या योजनेस पात्र ठरतात. यामध्ये दोन गट आहेत. गट अ मध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील वृद्धांना राज्य आणि केंद्र सरकारच्या संमिश्र निधीतून अर्थसहाय्य मिळते, तर गट ब मध्ये दारिद्र्य रेषेखालील यादीत वार्षिक उत्पन्न रुपये एकवीस हजारपेक्षा कमी असलेल्यांना राज्य सरकारकडून मासिक निवृत्तीवेतन मिळते. पेन्शन थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात मिळते. अर्जदार जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, संजय गांधी निराधार अनुदान योजना शाखा किंवा तलाठी कार्यालय येथे आवश्यक कागदपत्रासह अर्ज दाखल करू शकतात. वयाचा पुरावा, वार्षिक उत्पन्न दाखला, महाराष्ट्रात किमान पंधरा वर्षाचा वास्तव्याचा दाखला, आधार क्रमांक आणि बँक खात्याची कागद माहिती ही कागदपत्रे आवश्यक आहेत. याशिवाय अर्ज S A S dot M A H A I T dot org या अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने सादर करता येऊ शकतो. माहिती महत्त्वाची आहे, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.